माऊलींनो शुभ सकाळ. ओम तत्सत या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर आपण आध्यात्मिक विषयी पुस्तकांचा रोज एक नवीन अध्याय घेऊन येत आहोत.
तर माऊलीनो, आज आपण पाहणार आहोत सार्थ श्रीमद भगवद्गीता या गीतेतील अध्याय चौथा. या अध्यायाची मांडणी एकूण बेचाळीस श्लोकांमध्ये केलेली आहे. तर पाहूयात आपण चौथा अध्याय ज्ञानकर्म संन्यास योग. श्री भगवान म्हणाले, हा अविनाशी त्रिकालबाधित योग कर्मयोग मी प्रथम सूर्याला सांगितला, सूर्याने मनुला सांगितला आणि मनुने इक्ष्वाकुला सांगितला. अशा परंपरेने प्राप्त होऊन तो योग राजर्षींना कळला. परंतु अर्जुना, तोच योग कालांतराने लयास गेला. तोच हा अनादी योग आज मी तुला सांगितला. तू माझा भक्त आणि जिवलग मित्र आहेस, म्हणूनच ही अत्यंत गुप्त गोष्ट तुझ्याजवळ उघडी केली. अर्जुन विचारतो, देवा, तुझा जन्म तर अलीकडचा आणि सूर्याचा जन्म पुष्कळ मागचा, तेव्हा त्याला तू पूर्वीच योग सांगितलास ह्यावर मी कसा विश्वास ठेवावा? श्री भगवान म्हणाले, अर्जुना, माझे व तुझे आजपर्यंत अनेक जन्म होऊन गेले आहेत. हे परंतपा अर्जुना, त्या सर्वांचे सर्व जन्माचे मला ज्ञान आहे, परंतु तुला मात्र ज्ञान नाही, स्मरण नाही. तू अजन्मा आहेस. माझे अस्तित्व शाश्वत आहे. सर्व प्राणीमात्रांचा मी प्रभू आहे. तरी माझ्या मायेचाच आश्रय करून त्या मायेच्याच योगाने मी जन्मास येतो. अर्जुना, धर्माचा जेव्हा जेव्हा ऱ्हास होऊन अधर्माची वृद्धी होते तेव्हा तेव्हा मी आपणहूनच जन्म घेतो. साधूंचे संरक्षण करण्यासाठी, दुष्टांची परिपत्ती करण्यासाठी आणि धर्माची संस्थापना करण्यासाठी मी युगायुगामध्ये अवतार धारण करतो. अर्जुना, माझे अलौकिक जन्म आणि कर्म जो खऱ्या खऱ्या रीतीने जाणतो तो देह टाकल्यानंतर फिरून जन्मास येत नाही, तो मलाच पावतो. काम, क्रोध व भय सोडून माझाच निजध्यास धरून माझ्याच आश्रयाने ज्ञानतपाने शुद्ध होऊन पुष्कळ लोक माझ्या स्वरूपाला पोचले आहेत. जे ह्या हेतूने मला भजतात त्यांना तसेच फळ मी देतो. अर्जुना, सर्व लोक मीच घालून दिलेल्या मार्गाने आदर्श पुढे ठेवून आपल्या जीवनाचा प्रवास करीत असतात. कर्माची सिद्धी व्हावी एवढीच इच्छा धरून जे लोक अन्य देवतांची पूजा करतात त्यांना कर्मापासूनच उत्पन्न होणाऱ्या सिद्धीही लवकर प्राप्त होतात.
गुणकर्माच्या भेदाप्रमाणे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य व शूद्र असे चार वर्ण मीच केले आहेत. म्हणून त्यांचा व्यवहारदृष्ट्या कर्ता मी आहे. तरी हे मायेच्या साहाय्याने केले असल्याने वास्तविक अविनाशी असा मी काही न करणाराच आहे. कर्मे मला बद्ध करीत नाहीत आणि मी कर्माच्या फलाची इच्छाही पण धरत नाही. मी असा असल्याचे ज्याला समजते तोही कर्माने बद्ध होत नाही. पूर्वीच्या मुमुक्षूंनी, मोक्षाची इच्छा करणाऱ्यांनी देखील ह्याप्रमाणे ज्ञान संपादन करून कर्माचरण केले आहे. म्हणून तुझ्या पूर्वजांनी प्राचीन काळापासून आचरण केलेलेच कर्म तू परमात्म्याचे ज्ञान करून घेऊन कर. कर्म म्हणजे काय आणि अकर्म म्हणजे काय ह्याबद्दल मोठमोठे ज्ञानीही भ्रमात पडतात. ह्याकरिता कर्म म्हणजे काय ते तुला सांगतो. ते समजले म्हणजे तू दुःखातून मुक्त होशील. कर्म म्हणजे काय ते समजून घ्यावे. विकर्म म्हणजे काय तेही समजून घ्यावे. तसेच अकर्म म्हणजे काय तेही लक्षात आणावे. कारण कर्माचा विचार फार खोल आहे. कर्मामध्ये जो अकर्म पाहतो व अकर्मामध्ये जो कर्म पाहतो तोच मनुष्यामध्ये बुद्धिमान, तोच पूर्णतेस पोचलेला व सर्व काही केले असे त्यानेच. ज्यांच्या सर्व कर्माचे आरंभ उपभोगेच्छेरहित असतात, ज्ञानरूपी अग्नीने ज्याची कर्मे कर्मबंधने जळून गेलेली त्याला सुज्ञ लोक पंडित शुद्ध बुद्धिमान म्हणतात. कर्मफलाची इच्छा सोडून जो तृप्त असतो, कशावरच अवलंबून राहत नाही, त्याने सारे कर्मे केली तरी वस्तुतः काहीच करीत नाही. ज्याला यत्किंचितही आशा नाही, शरीर आणि मन ज्याच्या स्वाधीन आहे, सारा गुंता ज्याने वर्ज्य केला आहे, त्याने केवळ शरीराने कर्म केले, स्नान, भोजन इत्यादी, तरी त्याला पातक लागत नाही. सहजी मिळेल त्यात संतोष मानणारा, ज्याला भेदाभेद नाही, मत्सर नाही, सिद्धी येवो किंवा न येवो दोहोंतही सारखा, त्याने कर्म केले तरी तो त्याला बांधला जात नाही. ज्याची कोठे पण आसक्ती नाही, जो सदा सर्वदा मुक्त, ज्याचे मन ज्ञानामध्ये सदा निमग्न आणि तो यज्ञा ईश्वरार्पण करिताच निरंतर कर्म करतो, त्याचे सारे कर्म लयास जाते, दोषास्पद होत नाही. ब्रह्म हेच ज्याला अर्पण करावयाचे ती देवता ब्रह्म हेच हवी म्हणजे हवनद्रव ब्रह्मरूपी अग्नीमध्ये ब्रह्मरूप कर्त्याने केलेली हवनक्रिया, आहुती टाकणे ब्रह्मच. ह्याप्रमाणे कर्माविषयी ज्याची समबुद्धी झाली आहे त्याला ब्रह्मच प्राप्त व्हावयाचे.
काही योगी.
केवळ देवतांच्याच प्रीत्यर्थ त्यांची कृपा व्हावी म्हणून यज्ञोपासना करणे हा द्रव्यमय यज्ञ होय. दुसरे काही योगी वेदरूप अग्नीमध्ये यज्ञाच्या म्हणजेच अध्ययनाच्या योगाने यज्ञाप्रत परमेश्वराप्रत यज्ञ करतात, म्हणजेच उपासना करतात. पुढे गीतेत यालाच स्वाध्याय यज्ञ तर इतर स्मृतींमध्ये ब्रह्मयज्ञ असे म्हटले आहे. दुसरे कोणी संयमरूप अग्नीमध्ये कर्णादी इंद्रियांचा होम करतात. दुसरे कोणी इंद्रियरूप अग्नीमध्ये शब्दादी विषयांचाच होम करतात. कोणी सर्व इंद्रियांचे व्यापार, त्याचप्रमाणे जीवनशक्तीचे व्यापार ज्ञानाने चेतविलेल्या मनसंयमरूपी अग्नीत होम करून निर्विकल्प समाधींमध्ये लीन होतात. कोणी द्रव्यदानाच्या रूपाने यज्ञ करतात, कोणी तपश्चर्येच्या रूपाने यज्ञ करतात, कोणी योगरूपाने यज्ञ करतात, कोणी वेदाध्ययनाच्या रूपाने यज्ञ करतात, कोणी ज्ञानसंपादनाच्या रूपाने यज्ञ करतात व कोणी कडकडीत व्रते आचरणाच्या रूपाने यज्ञ करतात. असे दीर्घोद्योगी लोक अनेक प्रकारचे यज्ञ करीत असतात. दुसरे कोणी प्राणायामाचा अभ्यास करणारे असतात. ते प्राण आणि अपान ह्या वायूंचा निरोध करून यांची गती बंद करून प्राणाचा अपानाच्या ठाई आणि अपानाचा प्राणाच्या ठाई होम करतात. दुसरे काही योगी आहारांचे नियंत्रण ठेवून प्राणांचा प्राणवायूत होम करतात. उपोषणादिकांनी देह व इंद्रियवृत्ती क्षीण करतात. ह्याला तपोयज्ञ म्हणतात. हे सर्वजण यज्ञकर्तेच होत व ते यज्ञाच्या उपासनेच्या योगाने आपल्या पातकांचा नाश करतात. हे अर्जुना, यज्ञ करून अवशिष्ट राहिलेले पवित्र अन्न अमृतासमान होते. ते जे भक्षण करतात ते सनातन ब्रह्मालाच पोचतात. जे यज्ञच करीत नाहीत त्यांना हा लोकसुद्धा नाही, मग परलोक कोठचा? ह्याप्रमाणे श्रुतीच्या मुखाने ब्रह्मदेवाने अनेक यज्ञ सांगितलेले आहेत, पण ते कर्मापासूनच उत्पन्न झालेले आहेत. हे लक्षात ठेव, म्हणजे तू मुक्त होशील. अर्जुना, द्रव्ययज्ञापेक्षा ज्ञानयज्ञ हाच श्रेष्ठ होय, कारण यच्चयावत कर्माचा ज्ञानामध्येच लय होत असतो. ज्ञानी व तत्वदर्शी पुरुषांना नमस्कार करावा, पुन्हा पुन्हा प्रश्न करावेत, त्याची सेवा करावी, तेव्हाच ते ज्ञानाचा उपदेश करतात. अर्जुना, ते ज्ञान प्राप्त झाल्यानंतर अशा प्रकारचा भ्रम तुला उत्पन्नच होणार नाही आणि मग हे यच्चयावत प्राणी तू तुझ्यामध्येच पाहशील आणि माझ्याशी एकरूप होशील.
सर्व पातक्यांमध्ये तू जरी श्रेष्ठ पातकी असलास तरीसुद्धा ज्ञानरूप नौकेने सारे पापसागर तरून जाशील. पेटलेला अग्नी ज्याप्रमाणे सरसकट काष्टे जाळून भस्म करतो, त्याप्रमाणे ज्ञानरूप अग्नीही सर्व कर्माचे भस्म करून सोडतो.
ह्या जगामध्ये ज्ञानासारखे दुसरे काहीही पवित्र नाही. ज्याने उत्तम प्रकारे योग साधला आहे असा योगी यथाकाल स्वतःच्याच अंतर्यामी ते ज्ञान आपण होऊनच प्रकट झालेले आहे असे अनुभवतो. ज्ञानावर ज्याची श्रद्धा असते, जो ते मिळवण्याविषयी उत्सुक असतो, उत्तम प्रकारे जो इंद्रियांचा निग्रह करतो त्यालाच ज्ञान प्राप्त होते. ज्ञानप्राप्ती झाल्यानंतर तो श्रेष्ठ व अक्षय शांतीला योग्य असतो. अज्ञान, ज्याच्या मनात श्रद्धा नाही, ज्याचे मन संशयी, त्याला हा लोक नाही, परलोकही नाही आणि सुखही पण नाही. अर्जुना, योगमार्गाने ज्याने कर्माचा त्याग केला आहे, ज्ञानाच्या योगाने ज्यांचा संशय नष्ट झाला आहे, त्या आत्मज्ञानी मनुष्याला कर्मे बद्ध करीत नाही. ह्याकरिता अर्जुना, अज्ञानापासून तुझ्या अंतःकरणात उत्पन्न झालेला जो हा संशय धर्म अधर्म याविषयीचा, तो ज्ञानरूप खड्ग्याने छेदून टाक आणि उठ, योग मार्गाला लाग. ह्याप्रमाणे भगवंतांनी गायलेल्या उपनिषदांतील ब्रह्मविद्यांतर्गत कर्मयोग शास्त्राविषयीच्या श्रीकृष्ण अर्जुन संवादातील ज्ञानकर्मसंन्यास ज्ञानपूर्वक कर्मफलत्याग प्रकरण ह्या नावाचा चौथा अध्याय समाप्त झाला. माऊलींनो, तुम्हाला जर गीतेचा पुढील अध्याय ऐकायची ओढ असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि चॅनल शेअर करून कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहायलाही विसरू नका.
माऊलींनो, तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद. देव तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ओम नमः शिवाय.